विहामांडवा प्राथमिक आरोग्य केंद्राला मागील वर्षापासून रुग्णवाहिकाच नाही. यामुळे परिसरातील प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांचे आतोनात हाल होत आहे. सरकार महिलांच्या हितासाठी महिन्याला कोट्यवधी रुपये खर्च करत असून येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला रुग्णवाहिका का भेटत नाही? नेमके कुठे पाणी मुरतंय, अशा वेगवेगळ्या चर्चा जोर धरत आहेत. अपघातामध्ये नादुरुस्त झालेली गाडी हे एक वर्षापासून दुरुस्त झालेली नाही. रुग्णवाहिका अद्यापही ग्रामस्थांना न मिळाल्यामुळे येथील रुग्णवाहिका अभावी अनेकांना आपला जीवही गमवावा लागला असल्याच्या घटना घडल्या आहेत. मागील काही दिवसांपूर्वी परिसरात अपघात झाला असता रुग्णवाहिकेच्या अभावीच याचा मृत्यू झाला. यानंतर वेळेवर गाडी मिळाली असती तर सदर जीवितहानी झाली नसती, अशा प्रकारची चर्चा परिसरामध्ये जोर धरत आहे. तरी पण संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सदर गंभीर समस्येचा विचार करून प्राथमिक आरोग्य केंद्राला लवकरात लवकर रुग्णवाहिका देऊन सहकार्य करावे, नसता ग्रामस्थ प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. संकलन किशोर धायकर, बुलंद आवाज, विहामांडवा.